संविधानामध्ये अनेक बदल चालू हळूहळू चालू आहेत. जवळ सर्व ज्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून घटनेमध्ये बदल करण्याचा विक्रम मोदींनी केलेला आहे. मोदींच्या या कृत्यावर आणि इनडायरेक्टली एकदा संघाचे संघचालक बोलतात भागवत साहेब आणि मागवान दुसऱ्या दिवशी खुलासा करता, असे आमचा असा उद्देश नव्हता. आणि त्यामुळे इथला मुस्लिम, देशामधला मुस्लिम समाज असुरक्षित झालेला आहे. त्यांना भीती वाटते की आम्ही इथे राहिल्यानंतर आम्हाला हाकलून लावणार आहेत. ही भूमिका आहे, त्याची स्पष्टता येत नाही. आणि जे घटनेमध्ये पुढे चारशे पार का कोडे कशासाठी, तर घटनेमध्ये बदल करायचा आहे आणि त्या घटनेमध्ये जी जे कायदे करणार त्याच्यामध्ये मुस्लिमांना कायद्यांपासून संरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. तीनशे सत्तर कलम बदललं, त्या बदलामध्ये सुद्धा आमची भूमिका वेगळी आहे. इथलं खनिज आहे ते खनिज सगळं आणि अडाणींनी आधीच घेऊन ठेवलेलं आहे. त्या जमिनीमध्ये पूर्वी असा कायदा काँग्रेसच्या राज्यामध्ये केला होता की त्या ठिकाणचा जो मुस्लिम समाज आहे त्याला वाटावं की आम्ही ते संरक्ष सुरक्षित आहोत, म्हणून त्यांना खास कायदा केला होता. आणि त्या ठिकाणच्या ज्या जमिनी आहे तिथलं ते वैभव आहे, बाहेरचे लोक येऊन तिथे नष्ट करणार, म्हणून तिथे बाहेरच्या लोकांनी परराज्यातल्या परदेशातल्या कोणी जमिनी खरेदी करायच्या नाहीत आणि तिथलं सौंदर्य नष्ट नाही करायचं. ज्या सौंदर्यामुळे या जगातलं पर्यटनाचं मोठं स्थळ आहे काश्मीर, ते नष्ट होईल असं आम्हाला भीती वाटते. आणि घटनेमध्ये तेवढ्यासाठी नेहरूंनी ती मागणी करून मुस्लिमांचं संरक्षण करण्याची जी भूमिका घेतली होती त्याचं आज भीती वाटते. कायदे बदलून ते सगळं नष्ट होणार आहे आणि अशी परिस्थिती करणार की मुस्लिम समाज या ठिकाणी राहणार नाही. ही भूमिका पवारसाहेब नक्कीच या ठिकाणी मांडतील. सुंदरपणे मी त्यांच्याबरोबर राज्यामध्ये चार पाच बैठकीला होतो, मिटिंगला होतो, त्या ठिकाणी ते मांडतात. ती भूमिका इथल्या सगळ्या लोकांना कळली पाहिजे. विशेषतः मुस्लिम तरुण वर्ग जो एज्युकेटेड झाला आहे त्यांनी त्याचं अध्ययन करून, मलाही काँग्रेसचे कार्यकर्ते बंदरकर आहेत, ते सुंदर बोलले इथे समारोपाचं आमचं हे करताना, अशा मुलांनी समाजाची जागृती केली पाहिजे. आणि हे जन्मले इथे, मिळणार पण इथेच, कामधंदा पिढ्याना पिढ्या पाच हजार दहा हजार वर्षापूर्वी आलेले लोक यांना संरक्षण जबाबदारी देण्याची आपली आहे आणि ती भूमिका आम्ही मांडणार आहोत.